नवसाला पावणारी देवी अशी ख्याती पसरलेल्या ठाणे पूर्वेकडील कोपरी येथील चैत्र नवरात्र उत्सवात काल अवघी पंढरी अवतरली होती. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रेमाखातर खास देहू आळंदी येथील तीनशे पन्नासहून अधिक कीर्तनकार आणि वारकरी मंडळी ठाण्यात आली होती. धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या वतीनं उपस्थित तमाम वारकऱ्यांचं सन्मानपूर्वक आदरातिथ्य करण्यात आलं. तर वारकऱ्यांनीही आनंदाच्या या सोहळ्यात सहभागी होण्याचा सन्मान दिल्याबद्दल आभार व्यक्त केले. ठाणे पूर्वेतील कोपरीच्या संत तुकाराम महाराज मैदानात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान आयोजित श्री अंबे मातेचा चैत्र नवरात्र उत्सव सात एप्रिलपर्यंत सुरू आहे. दररोज या चैत्र नवरात्र उत्सवाला मान्यवर भेटी देतात. काल परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, राम रेपाळे, हणमंत जगदाळे, माजी महापौर मीनाक्षी शिंदे, एकनाथ भोईर, देवगडच्या नगराध्यक्षा स्वाती प्रभू, ठाणे लोकसभेचे संपर्क प्रमुख मनोज शिंदे, आळंदी येथील ज्येष्ठ कीर्तनकार पांडुरंग घुले महाराज, किशोर महाराज, अक्षय महाराज, संदीप महाराज, मनमोहन महाराज, महाअनुभवाचे आचार्य राणा महाराज, आर्ट ऑफ लिव्हिंगचे प्रभंजन महातोले, वैदिक परंपरेचे सदाशिव गुरुजी, बाळासाहेब महाराज आदींनी भेट देऊन देवीचं दर्शन घेतलं. यावेळी श्री अंबे मातेच्या चरणी लीन होण्यासाठी खास देहू आळंदीहून आलेले तब्बल तीनशे पन्नासहून अधिक कीर्तनकार वारकरी या उत्सवात सहभागी झाले होते. जणू काही कोपरीत अवघी पंढरी अवतरल्याचं दिसत होतं. यावेळी माजी मुख्यमंत्री तथा विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी वारकरी संप्रदायासाठी दिलेल्या सहकार्याचा तसंच अभूतपूर्व योगदानाचा आवर्जून उल्लेख करून उपस्थित समस्त वारकऱ्यांनी कृतकृत्य झाल्याच्या भावना व्यक्त केल्या. यावेळी रंगमंचावर सादर केलेल्या मी डोलकर या मराठी कोळी गीतांच्या सुमधुर मैफिलीवर महिला वर्गानं फेर धरीत या कार्यक्रमाचा आनंद लुटला.
धर्मवीर श्री आनंदी प्रतिष्ठान आयोजित अंबे मातेचा चैत्र नवरात्रोत्सव सातत्याने हा नववं वर्ष आहे. मोठे धार्मिक वातावरणामध्ये, मंगलमय वातावरणामध्ये हा अंबे मातेचा अखंड जागर या संत तुकाराम मैदानामध्ये होत असतो. गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी सर्वप्रथम इथे चैत्र नवरात्र सुरू केला होता. सातत्याने चौदा वर्ष हा चालू होता, परंतु काही कारणास्तव याच्यामध्ये खंड पडला. मग पुन्हा एकदा या महाराष्ट्र राज्याचे यशस्वी मुख्यमंत्री व विद्यमान उपमुख्यमंत्री यांनी हे नऊ वर्षापासून आतापर्यंत हा उत्सव चालू आहे.
नवसाला पावणारी देवी अशी ख्याती संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आहे आणि मनोभावे लोक एकशे आठ पदकासाठी आपण बघत आहात, खूप रांग लागते, अलोट अशी गर्दी इथे होते आणि मनोभावे आई जगदंबेच्या चरणी सगळं भक्तगण लीन होतात आणि त्यांच्या सर्व मनातील इच्छा पूर्ण होतात. म्हणूनच दिवसेंदिवस इथे एक वेगळं स्वरूप या उत्सवाचा महोत्सव झालेला आहे आणि आई जगदंबा सगळ्यांच्या नवसाला पावते. नऊ दिवस अखंड असे धार्मिक कार्यक्रम त्यानिमित्त इथे सादर केले जातात. वेगवेगळ्या सर्व प्रांतातली लोक येऊन आपल्या कला सादर करतात. आता आपण बघत आहात की आळंदीवरून पाचशे वारकरी आई जगदंबेच्या चरणी लीन होण्यासाठी ते आलेले आहेत आणि सर्व क्षेत्रातील मान्यवर, क्रीडा असेल, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक आणि राजकीय क्षेत्रातील सुद्धा मान्यवर या आई जगदंबेच्या चरणी लीन होण्यासाठी इथे येत असतात आणि आई त्यांच्या सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करते.